इथून जी बाईंग साईडची फ्रेश मुवमेंट आलेली आहे तिथून काय करणार आपण, स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार, ह्या ठिकाणावरून जी Fibonacci लावणार ती इथपर्यंत. आपल्याला मित्रांनो बरोबर बरोबर सिक्स वन एट या लेवलवर एक डब्ल्यू बनवून एक रिट्रेस करून सपोज हा एक डब्ल्यू बनवला आहे, आपल्या सेटअपनुसार हा उचलता डब्ल्यू आहे आणि एक रिट्रेसमेंटनंतर एक छोटासा एस एल देऊन लावून आपण ह्या ठिकाणी बघा इथून जर आपण ह्या ह्या स्विंगपर्यंत जर एस एल लावला आणि इथे जर ह्या ठिकाणी आपण ट्रेड प्लॅन केला तर तीनशे ऐंशी पॉईंटचा एक एस एल बनतो. आणि सपोज कमीत कमी ह्या लेवलपर्यंत जरी आपण ही लिक्विडिटी स्वीप करेन तर आता गेलाय मूव मूव खूप छान अगदी जवळजवळ दीड हजार पॉईंट गेलेला आहे इथून. पण सपोज एवढं आपल्याला न करता आपण जरी ह्या लिक्विडिटीपर्यंत घेतला तरीसुद्धा आपल्याला जवळजवळ हजार पॉईंटची मुवमेंट मिळत आहे बी टी सीमध्ये. फक्त फक्त कुठे एक स्ट्रक्चर चेंज केलं मार्केटने, स्ट्रक्चर चेंज केल्यानंतर जी काही व फ्रेश बाईंग लेवल होती त्या ठिकाणापासून आपण हे Fibonacci ड्रॉ केलेली आहे आणि बरोबर सिक्स वन एटवर डायरेक्ट एंट्री नाही, पण एखादा डब्ल्यू बनवून रिट्रेसमेंट जसं आपण गोल्डमध्ये करतो त्या प्रकारे.